दे अर्धी, अर्धी दे अजून त्याला.
पोरं जेवली का?
अहो जेवली आणि झोपली सुद्धा.
बाबा घ्या जेवण.
अरे इटू, 4 दिवस झालं पोराचा पत्त्या नाही. अरे कुठं बघा, चौकशी करा, कुठं असल कुठं नसल. अरे कुठं जेवत असल का उपाशी असल, जा बघा जा.
बाबा बघतो मी, जेवा तुम्ही. जेव रे तू.
<laughs> सावकाश काय ठसका लागन, बस बस उठू नको. हा दमाने होऊन दे. <laughs> चले.
मी येतो भाऊ.
अरे नाही, जेवताना खाताना उठू नको, अर्धी कोंबडी अजून सरायची आहे. वाघोबा आहे तू माझा वाघोबा. हा सावकाश होऊन दे. चले.
यशवंताची फार काळजी लागून राहिली आहे बघ. माय बाहेर नुसता धिंगाणा चाललाय. इकडं तो अंबादास आणि तिकडं तो मारती बाबा. रोज पळवा पळवी, मारा मार्या, लय ताण झालाय बघ. काय खात असेल हे पोरग आणि कसं राहत असेल देवालाच ठाऊक.
त्याला काय खायला प्यायला मिळतंय, हिंडतोय त्यांच्याबरोबर. पण तुमचं काय? तुम्ही रात दिन राबताय, पिकवताय, आणताय, घालताय. हे एवढं मोठं घर एकट्यानं खेचताय.
काय करू माय, बाबा थकला, आनंदा शिकतोय.
शिकल ना, शिकून उपकार फेडेल तुमचे.
माझी अपेक्षा पण नाही माय. हे बघ, मी माझं कर्तव्य करतोय. यंदा इंदूचं लग्न लावून दिलं म्हणजे झालो मोकळा आपण.
मोकळं व्हाल, लग्न झाल्यावर तिचं मोकळं व्हाल. अवा जमिनीच्या एवढ्याशा तुकड्यात ही ताणाताण. एक भाऊ फुकट खातोय, दुसरा शिकतोय आणि उरावर बहिणीचं लग्न. अहो ढुंगण झाकावं तर अंगण उघडं पडतंय आणि अंगण झाकावं तर ढुंगण उघडं पडतंय. आज ही अवस्था तर पुढं काय?
पुढं काय लागल जो तो आपल्या मार्गाला.
लागल ना, लागल जो तो आपापल्या मार्गाला. जमिनीचे 4 हिस्से होतील आणि चौथा हिस्सा येईल म्हाताऱ्याच्या जबाबदारी सकट आपल्याकडे. माझ्या पोरांचं शिक्षण करायला मला विका आता, आणि त्यांची पोटं भरायला स्वतःची हाडं खाऊ घाला त्यांना.
किती कोसते स्वतःला माय.
मग काय करू, काय करू सांगा ना. आज हे दिवस, उद्याचा दिवस विचार करून करून जीव घाबरावतोय माझा. अहो, इंदूच्या लग्नाचं कर्ज कोणाच्या डोईवर घेणार आहात? यशवंतच्या, आनंदच्या, माझ्या की जमिनीच्या?
हे बघ, हाय तो पंढरीचा देव, त्याला बी डोळे आहेत. यंदा बटाटे निघालं की इंदूचं लग्न लावून देऊ आणि पुढचं पुढे बघू.
हं? दादा,
हा
दारू पिऊन आलायस तू?
ए चल चल अभ्यास कर, चल चल.
काय रे यशा,
हा
तू दारू बिरू प्यायला काय?
हा प्यायलोय थोडीशी.
अरे यशा, तुला काय लाज शरम? हा, अरे हे वारकऱ्याचं घर आहे, नामस्मरण चालतं आपल्या घरात.
भाषण नको देऊ ना, जा झोप जा.
अरे यशा, कुठल्या वाटेन चाललायस तू?
मला नको शिकवू तू, मला माहिती आहे मी कुठल्या वाटेने.
हे बघ
आपला नाद करायचा नाही. वाघ आहे मी, वाघ, कळलं ना? वाघ.
अहो चला तुम्ही आत, नाद करू नका वाघाचा.
ए वहिनी, तुझी पिरपिर ऐकून घेणार नाही मी. तुझी पिरपिर ऐकून घ्यायला तुझ्या बापाचं खात नाही मी.
हो, जसं काय तुझ्या बापाने राशीच भरून ठेवल्यात म्हणून माझ्या बापाचं खाणं काढतोयस?
शैले, जरा तोंड सांभाळ.
अहो तुम्हाला नेहमी माझं तोंड दिसतंय. अरे बाबा, बापाचं खात नसलास तरी माझ्या नवऱ्याचं खातोयस.
शैले,
रात्रंदिवस राबतोय तेव्हा कुठे 4 घास मिळतायत.
ए गपे, तुझा नवरा करतो ते कष्ट आणि मी करतो ते काय? कमाई कोणाची काढते का तू? ते बाग 6 महिने बैलावानी शेतात राबतो ना दादा, तेव्हा एवढे पैसे मिळतात. मी 4 दिवसात कमवले 4. हे घे आणि तोंड बंद कर तुझं.
अहो विचारा तरी कुठून आणलेत ते?
अरे यशा, कुठून आणले हे पैसे? कुणी दिले तुला आणि का दिले? हे बघ, पापाचा पैसा आपल्या घरात नकोय.
अरे वा, <laughs> बापाचा पैसा. तू करतो ते कष्ट आणि मी करतो ते पाप. कोणी ठरवायचं पाप कुठलं पुण्य कुठलं? जर तू पुण्य करतो तर तुझी अशी हालत का? आणि जर मी पाप करतो तर मी मजेत का? तर मी मजेत का? ए इंदे, धडाक्यात करू तुझं लग्न.
हा
पांडुरंग पांडुरंग विठ्ठला.